वर्ल्ड सूर्यनमस्कार योग असोसिएशनच्या वतीनं सोळा ते अठरा फेब्रुवारी या कालावधीत सामूहिक सूर्यनमस्काराचं आयोजन करण्यात आल्याची माहिती असोसिएशनचे अध्यक्ष प्राध्यापक राघव अष्टेकर यांनी पत्रकार परिषदेत दिली. स्वामी विवेकानंदांच्या दीडशेव्या जन्मशताब्दी वर्षानिमित्त शहरात विविध कार्यक्रमांचं आयोजन केलं जातंय. त्याचप्रमाणे वर्ल्ड सूर्यनमस्कार योग असोसिएशनच्या वतीनं सूर्यनमस्कारांचं आयोजन करण्यात आलंय. सोळा ते अठरा फेब्रुवारी या कालावधीत सर्व पुणेकरांनी शहरातील खुली मैदाने, उद्याने, व्यायामशाळा, योग संस्थेत मोठ्या प्रमाणावर एकत्र येऊन सूर्यनमस्कार घालण्याचं आवाहन वर्ल्ड सूर्यनमस्कार योग असोसिएशनच्या वतीनं करण्यात आलंय. गोवर्धन कार्यालय, मनपा शाळा क्रमांक आठ, यशवंतराव चव्हाण नाट्यगृह, गाडगीळ उद्यान, भोसले गार्डन हडपसर ही ठिकाणं सूर्यनमस्कारासाठी निश्चित करण्यात आली आहेत, अशी माहिती प्राध्यापक अनिल माणकीकर यांनी दिली.
पुण्यामध्ये साडेतीन लाख लोकांनी सूर्यनमस्कार घातले पाहिजे असं आमचं म्हणणं आहे आणि साडेतीन लाख लोकांपर्यंत आमचा संपर्क झालाय. सहाशे ऐंशी शाळांमध्ये आपला एस एम एस गेलेला आहे. त्यातले निश्चित झालेले कार्यक्रम तुमच्यासमोर गेलेले आहेत.